तर बाबरी आम्हीच पाडली, तिथं शिवसैनिक नव्हते या फडणवीसांच्या दाव्यावरून संजय राऊत यांनी फडणवीसांवर आज शरसंधान साधलेलं आहे. अटल बिहारी वाजपेयींच्या मुलाखतीचा एक व्हिडिओ ट्विट करून राऊतांची भाजप नेत्यांवर टोलेबाजी त्यांनी केलेली आहे. भाजपच्या नेत्यांनी बाबरी पडू नये म्हणून प्रयत्न केल्याचं वाजपेयींनी दावा केला होता आणि तो मुलाखतीचा एक भाग ट्विट करून त्याचं स्मरण करावं असा खोचक सल्ला राऊतांनी भाजप नेत्यांना दिला. तर आपल्याला राम मंदिर हवं असेल तर मोदींशिवाय पर्याय नाही असं राऊत बोलतानाचा व्हिडिओ भाजपनं ट्विट केलेला आहे. राऊतांनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलेलं आहे पाहूया. म्हणजे राऊत आपल्या ट्विटमध्ये म्हणतायत, महाराष्ट्रातील श्रीमान फडणवीस, श्रीमान गिरीश महाजन, श्रीमान आशिष शेलार वगैरे वगैरे, तथाकथित रामभक्तांसाठी ही स्मरण गोळी उगाळून घ्या. आणखी देखील जालिम डोस आहेत, योग्य वेळी देऊच. तर राऊत राम मंदिराबाबत काय बोलले याचा व्हिडिओ भाजपनंही ट्विट केलेला आहे, पाहूया.
आणि आपल्याला अयोध्येचं राम मंदिर हवं असेल तर पुन्हा एकदा नरेंद्र मोदींशिवाय पर्याय नाही. आणि फक्त अयोध्येत राम मंदिर नको आहे, जर नरेंद्र मोदी पंतप्रधान झाले तर लाहोर आणि कराचीमध्ये सुद्धा आम्ही त्याच पद्धतीनं राम मंदिर बांधू. कारण आता पाकिस्तान फार काळ राहणार नाही.